रायगडमध्ये सगळीकडे पावसानं तुफान बॅटिंग केली आहे. कुंडलिका आणि अंबा नदी इशारा पातळीच्या वरून वाहत आहेत. अलिबाग, रोहा, तळा, महाड, पोलादपूर तालुक्यातील शाळांना सुटी जाहीर करण्यात आलेली आहे. नागोठणे इथे अंबा नदीवरील पूल वाहतुकीसाठी बंद केलेला आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी सागर जैन आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. सागर, आत्ताची काय परिस्थिती आहे? पाऊस थांबलाय का? पाणी ओसरतंय का? नागरिकांना काय नेमक्या सूचना दिल्या गेल्यात?
नक्कीच रिद्धी, काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडत आहे आणि आपण पाहू शकता या ठिकाणी ही कुंडलिका नदी ही दुथडी भरून वाहत आहे आणि आता या पुलाच्या खालून 2 ते 3 फूट खालून पाणी वाहत आहे. एकंदरीत पाहिलं तर काल रात्रीपासून प्रचंड पाऊस असल्या कारणाने नागोठणा अंबा नदी असो किंवा रोहाची कुंडलिका नदी असो, या दुथडी भरून वाहत असताना पाहावयास मिळत आहे. त्याचबरोबर ती आपण पाहिले तर रोहाची जी कुंडलिका नदी आहे तिथे दोन्ही पुलावर सध्या वाहतूक सुरळीत आहे. मात्र नागोठण्याची जी अंबा नदी आहे ही पुरातन काळात असल्या कारणाने 425 वर्ष पूर्ण झाले असल्या कारणाने ते धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी पोलिसांनी बॅरिकेड करून त्या ठिकाणी वाहतुकीच बंद केले. परंतु रोहाची जी कुंडलिका नदी ही आता सध्या तरी दुथडी भरून वाहत असताना पाहायला मिळते. त्याचबरोबर लगतच्या नागरिकांनी कामाव्यतिरिक्त बाहेर पडू नये, कारण जर पावसाचा असाच जर वेग वाढला तर ह्याच्यावरून पुलावरून पाणी जाण्याची दाट शक्यता असल्यामुळे नागरिकांनी काम असेल तरच बाहेर पडा किंवा पावसाचा किंवा नदीच्या पाण्याचा अंदाज घेऊन बाहेर पडा हे वरती सांगण्यात आलेले आहे. त्याचबरोबर आताच शासनाकडून परिपत्रक जाहीर करून सर्व शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. तळा असो, रोहा असो, महाड असो की पोलादपूर या ठिकाणच्या सर्व शाळांना आत्ताच सुट्टी जाहीर केली असल्यामुळे संपूर्ण विद्यार्थी हे पुन्हा आता सकाळी शाळेत गेले, परंतु आत्ताच परिपत्रक जाहीर झाल्यामुळे सर्व मुले ही आता रिटर्न घरी जाताना आपल्याला पाहावयास मिळत आहे.
जी सागर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.
रिद्धी.